झाली आहे का माझा सगळ्यात महत्वाचा आक्षेप आहे तो देवेंद्र फडणवीस यांच्यावर काल देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने घाईघाईने रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना क्लीनचीट देण्याचा प्रयत्न केला हा एका अर्थाने पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न आहे पोलिसांनी चौकशी किंवा तपास योग्य दिशेने नेऊच नये यासाठी एका अर्थाने अलिखित असे संकेत देण्याचा प्रयत्न काल सभेतून देवेंद्र फडणवीसांनी केला जो अत्यंत आक्षेपार्ह आहे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची आतापर्यंतची जर मोडस ऑपरेंडसी बघितली तर ते कायम पोलीस स्टेशनला हाताशी धरतात आणि वेगवेगळे गुन्हे दाखल करून समोरच्या माणसाचं जगणं हराम करून टाकतात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचंच नाव घेत कलानी आमदार कलानी यांचा स्वीय सहाय्यक नंदकुमार ननावरे आणि त्यांची बायको यांनी व्हिडिओ अपलोड करून आत्महत्या केली मात्र त्या प्रकरणात पुढे काहीच झालं नाही या प्रकरणी त्याचा भाऊ धनंजय ननावरे यांनी अक्षरशः स्वतःच्या हाताची बोटं कापून देवेंद्र फडणवीसांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला पण फडणवीसांनी तेव्हाही या प्रकरणामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांची बाजू घेतली अगवणे प्रकरणामध्ये अगौवणींच्या दोन पोरी सेम संपदा मुंडेच्या वाटेवर चालण्याचा त्यांनी प्रयत्न केला की अक्षरशः रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या जात्याला कंटाळून शेवटी या दोन पोरींनी आत्महत्येचा प्रयत्न केला त्याचा लिटरेचर लिटरेचरसोबत आहे आणि त्याचे सगळे पेपर्स आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये संपदा मुंडेची बहीण सांगते की हे हस्ताक्षर संपदाचं नाही जी मुलगी चार पाने पत्र लिहते आपल्या हस्ताक्षरात ती मुलगी हातावर फक्त दोन ओळी कशा काय लिहू शकेल एक दुसरं जर ते हस्ताक्षर तिचं नाही तर कुणाचं आहे पी आय जायपात्रे आणि पाटील यांना चौकशीच्या कक्षेत घेणं गरजेचं आहे कारण तू बीडचे आहेस आणि बीड हा गुन्हेगारांचा जिल्हा आहे तू कितीही ओरडलीस बोललीस तरी तुझं कुणीही लक्षात देणार घेणार नाही तुला कुणीही मदत करणार नाही हे वारंवार तिला सांगून तिला मॉरली डिस्करेज करण्याचा प्रयत्न तिला डिमॉरलाइज करण्याचा प्रयत्न जायपात्रे आणि पाटलांनी केला सबब त्यांना चौकशीच्या कक्षेत घेण्याची गरज आहे रणजित सिंह नाईक निंबाळकर हे, हे प्रत्येक वेळेला आपल्या कारखान्यातल्या मजुरांवरती वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे पोलिसांना हाताशी धरून टाकत होते त्याच्यात तब्बल दोनशे सत्त्याहत्तर एफ आय आर मी आज पत्रकार परिषदेमध्ये दाखवलेले आहे सिंह नाईक निंबाळकरांनी पोलीस स्टेशनचा काय पद्धतीने गैरवापर केला जर संपदा मुंडेंचं स्वतःच भलेही ते किरायाच असेल हे किरायाचं घर जर फलटणमध्ये असेल तर ती रात्री एक वाजता हॉटेल मधुदीपमध्ये कशासाठी गेली हॉटेल मधुदीपमध्ये एकट्या मुलीला रूम कसा काय मिळाला हॉटेल मधुदीप हे योगायोगाने सिंह नाईक निंबाळकरांच्याच कार्यकर्त्याचं कसं काय सिंह नाईक निंबाळकरांचा हा कार्यकर्ता भोसले ज्या दिलीप भोसलेला कदाचित तो आत्ता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असू शकतो त्याच्याच हॉटेलमध्ये ही डेडबॉडी कशी सापडते तिचं कुटुंबीय येण्याच्या आधी तिची डेडबॉडी पोस्टमॉर्टमसाठी का हलवली गेली अनेक प्रश्न आहेत आमचा एस आय टीसुद्धा सुद्धा नको माननीय उच्च न्यायालयाने याच्यामध्ये उच्चस्तरीय समिती नेमावी चौकशी करावी चौकशीच्या कक्षेत जी पाच नावं मी घेतली पंधरा नावं मी घेतलेली आहेत त्या पंधरामधलं एक प्रमुख नाव मी पुन्हा पुन्हा सांगते रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना चौकशीच्या कक्षेत आणण्याची गरज आहे